KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
कोल्हापुरातील गायक शिक्षक मंचाच्या वतीने सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सदाबहार मराठी गीतांची मैफिल येत्या शनिवारी 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता शाहू स्मारक भवन या ठिकाणी आयोजित केली असून प्रेक्षकांनी या संगीत मैफिलीचा आनंद घ्यावा असे आवाहन गायक शिक्षक मंचाच्या वतीने करण्यात आले आहे.
सस्नेह निमंत्रण. गायक शिक्षक मंच कोल्हापूर यांच्या वतीनं सहाव्या वर्धापन दिनानिमित्त मराठमोळ्या सदाबहार गीतांचा कार्यक्रम मंगलगाणी दंगल गाणी शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी ठीक 5 वाजता शाहू स्मारक भवन कोल्हापूर या ठिकाणी आपण घेत आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगली मराठमोळी गाणी आम्ही सादर करत आहोत आणि या कार्यक्रमासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा NEWS मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.